Hello everyone, I am Kajal Nandive. Welcome back to our channel. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंट आपण पॉईंट क्लिअर करून घेणार आहोत, जे की आहे GOOD NEWS आहे तुमच्यासाठी. आता जाहिरात येणार आहे आणि पवित्र पोर्टलची भरती आहे, त्याबद्दल सुद्धा आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. ठीक आहे, सो काय आहेत त्या गोष्टी ते आपण इथे आता पाहणार आहोत. ठीक आहे, सो राज्यात 1.5 लाख कर्मचारी भरती असं मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे. तुम्ही बघू शकाल, न्यूज सुद्धा यावर आली होती. सो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडवर आले आहेत आणि विधानसभा अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रधान सचिवांची बैठक घेत त्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत आणि आगामी 100 दिवसात, किती 100 दिवसात राज्य शासनाचा कार्यक्रम तयार करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये 1.5 लाख नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. तर सर्व यंत्रणा या तांत्रिकदृष्ट्या सक्षम करून लोकांना कशा प्रकारे चांगली सेवा देता येईल याचा विचार करण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहेत. ठीक आहे, सो राज्यामध्ये तुम्ही बघू शकता 1.5 लाख कर्मचाऱ्यांची भरती येणार. ठीक आहे, तांत्रिकदृष्ट्या त्यांना सक्षम करून लोकांना कशा प्रकारे चांगली सेवा देतील याचा विचार करायला सांगितले. सो आता जे तुम्ही बघतात जे काय आपली एक्झाम्स होते ऑनलाईन होते, ठीक आहे, तर त्यामुळे त्यांना अगदी तांत्रिकदृष्ट्या त्यांना सक्षम व्हायला पाहिजे, तर की काही गडबड झाली नाही पाहिजे, काही तिथे गैरसोय झाली नाही पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे. सो राज्यात 1.5 लाख कर्मचाऱ्यांची भरती येणार आहे आणि मुख्यमंत्री जे आहेत तुम्ही बघू शकतात ऍक्शन मोडवर आलेली आहेत. तर त्यामुळे लवकरच ही GOOD NEWS जी आहे आपली ती साकार होणार आहे. तुम्ही बघू शकतात. शिवाय मुख्यमंत्र्यांनी काही आदेश सुद्धा दिलेले आहेत. काय दिलेले आहेत तर प्रत्येक विभागाने 100 दिवसांचा कार्यक्रम सादर करावा. ठीक आहे, 1.5 लाख नवीन कर्मचारी भरतीचे आदेश आपले सरकार पोर्टल नव्याने सुरू करावे. ठीक आहे, किती तर 1.5 लाख नवीन कर्मचारी भरतीचे, कोणते तर नवीन कर्मचारी भरतीचे जे आदेश आहेत आपले सरकार पोर्टलवर नव्याने सुरू करावे. त्याचबरोबर दिल्लीत महाराष्ट्र सदनाच्या माध्यमातून स्वतंत्र कक्ष उभा करावा. त्यानंतर तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून अडचणी दूर कराव्या. ठीक आहे, सर्व सरकारी पोर्टल संकेत स्थळे हे RTI friendly करावे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तातडीने सर्व कर्मचारी प्रशिक्षण पूर्ण करून पदस्थापना करावी हे मुख्यमंत्र्यांचे आदेश आहे. तुम्ही ते बघू शकतात. म्हणजे 1.5 लाख जे आहे, जी 1.5 लाख नवीन जी वॅकन्सी आहे, ठीक आहे, जे 1.5 लाख जी कर्मचाऱ्यांची जी भरती करणारे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आणि त्याचबरोबर त्यांनी काही दुसरे सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त आदेश दिलेले ते सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे, आता शिक्षक भरतीच्या जाहिरातीबद्दल काय, मग शिक्षक भरतीच्या जाहिरातीबद्दल काय, ठीक आहे, आता त्याबद्दल आपण पाहणार आहोत. जी फेज 2 ची कारवाईचा आदेश त्यांनी दिलेला आहे. आता याला ऑलरेडी मंत्रालयाकडून मान्यता भेटलेली आहे. मंत्रालय पुढे तर कोणाचं चालत नाहीये. ऑलरेडी मंत्रालयाकडून ह्यांना एक बोलतात ना एक मान्यता मिळाली, त्यामुळे आता त्या गोष्टीची तर त्यांना कधी येणार आणि कधी आम्ही तिकडनं एक काय एक घेतलं जातात ना की.
मान्यता तर मंत्रालयाकडून तुम्ही बघू शकतात ऑलरेडी त्यांना मान्यता मिळालेली आहे. ठीक आहे, फेज 2चं. ठीक आहे, त्यामुळे हे तर होणारच आहे, तुम्ही बघू शकाल. ठीक आहे, आयुक्त कार्यालयाचे पत्र आता तुम्ही बघू शकणार तर त्या आचारसंहिता होती, त्यामुळे आयुक्त कार्यालयाचे पत्र या गोष्टीवर सध्या कारवाई व्हायला पाहिजे होती, पण जरा थोडक्यासाठी थांबलेली आहे. सो आपल्याला थोडं ऍक्टिव्ह होण्याची गरज आहे. आणि प्रॉफिट अपडेटची सुद्धा जी संधी आहे ते सुद्धा प्रॉफिट अपडेटची संधी सुद्धा लवकरात लवकर आली पाहिजे असं आपण एक गृहीत धरतो. आणि समाज योजनेचा जो गंभीर प्रश्न आहे की ही जी शिक्षक भरतीची जी जाहिरात आहे ही मी तर बोलेन एक बघायला गेला तर एक जान या फेबच्या एंडिंग पर्यंत येऊन जाणार, कारण की आचारसंहितामुळे ऍक्च्युली थांबलेली होती. पण आता दुसरे सुद्धा आणखीन तुम्ही बघा निवडणुका आणखीन सुद्धा येणार पुन्हा, तेव्हा ते आचारसंहिता लागली जाणार. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला एक बघायला गेला तर लवकरात लवकर ही शिक्षक भरतीची प्रोसेस व्हायला पाहिजे, पण ती थोडक्यासाठी थांबलेली आहे, तुम्ही ते बघू शकतात. ठीक आहे, बट काही हरकत नाही, जान या फेबच्या एंडिंग पर्यंत मी तर म्हणेन फेब पर्यंत तर 100% तुमचं हे येणारच. आणि एकदा ह्याचं आली, एकदा नोटिफिकेशन आउट झाली ह्याची, तर त्यानंतर तुम्हाला जास्त वेळ काय तुम्हाला ते देणार नाही, लगेच धडाधड पटापट तुमची एक्झाम कंडक्ट करतील 20-25 दिवसाचा टायमिंग देऊन. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे. ठीक आहे, सो शिक्षक भरतीची जाहिरात कधी मॅडम, टेटचं कधी, याबद्दल सगळे विद्यार्थी कन्फ्यूज आहेत, तर तुम्ही इथे थोडं ऍक्टिव्ह मोडवर राहा. ठीक आहे, फेज 2च्या मंत्रालयाकडून ऑलरेडी आदेश दिलेले आहे, ऑलरेडी मान्यता मिळालेली आहे. ठीक आहे, थोडंसं इथे एक टाइम घेत आहे ते जर प्रोसेस, बट ठीक आहे, काही हरकत नाही, बट ही सुद्धा लवकरात लवकर येऊन जाणार, फक्त तुम्ही ऍक्टिव्ह मोडवर राहा आणि अभ्यास करत राहा. ठीक आहे, त्यात तुम्ही ते बघू शकता की आपली टेटच्या भरतीसाठी आपली बॅच सुद्धा आहे. या बॅचमध्ये तुम्हाला 100% पहिल्याच प्रयत्नात यश मिळणार, बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार. आपलं जे प्लॅटफॉर्म असं एकमेव प्लॅटफॉर्म आहे जिथे तुमचे बेसिक पासून म्हणजे फक्त तुम्हाला म्हणजे चालायला पण शिकवलं जातं आणि पळायला पण शिकवलं जातं. ठीक आहे, त्यानंतर फक्त 50 विद्यार्थ्यांसाठी प्रवेश. तर काही विद्यार्थी फक्त टाइमपास करण्यासाठी बॅच घेणार असाल तर नका घेऊ. जर तुम्हाला खरंच सिलेक्शन हवंय की नाही मॅडम खरंच एक्झाम आम्हाला क्लिअर करायची आहे, आम्हाला खरंच सिलेक्शन हवंय, तर त्यासाठी तुम्ही जरूर आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे, टेस्ट सिरीज आहेत, नोट्स आहेत, सर्व पेपर पॅटर्ननुसार आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, सो या बॅचमध्ये जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर ऍडमिशन करायचंय आणि जो नंबर दिला 8010457760 या नंबरवर कॉल करायचे. बॅचच्या रिलेटेड ऍडमिशन असू दे, टेस्ट सिरीज असू दे, या इव्हन जर तुम्हाला कोणते नोट्स ऑर्डर करायचे असतील ते सुद्धा अवेलेबल आहे. ठीक आहे, तर यासाठी या नंबरवर तुम्हाला कॉल करायचं आहे. ठीक आहे, सो I hope इथपर्यंत क्लिअर झालेलं असेल. सो नक्कीच जी GOOD NEWS आहे त्या गुड न्यूजवर लवकरच काम करण्यात येईल आणि अगदी ऍक्टिव्ह मोडवर राहायचे, आपल्याला अभ्यास करायचे अगदी दणक्यामध्ये की जी कोणती एक्झाम येणार आपण क्रॅक करणार. ठीक आहे, चला सो आता मी ते थांबते आणि भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day. Thank you.